मित्रांनो, महाराष्ट्रात 5 विधान परिषदेच्या जागेंसाठी निवडणुका होत आहेत आणि ह्या 5 विधान परिषदेच्या जागेपैकी 3 जागेवरती भारतीय जनता पार्टी लढत आहे आणि 2 जागेवरती अनुक्रमे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट लढत. या निवडणुकीमध्ये भाजपने आघाडी घेतलेली आहे. भारतीय जनता पार्टीने आपले 3 नावं या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जाहीर केले. नेहमीप्रमाणे भाजपने सर्वांना धक्का देत जी नावं चर्चित होती ते नावं डावलून नवीन लोकांना संधी देण्याचा प्रयत्न या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून केला आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे Devendra fadanvis यांचा प्रभाव या विधान परिषदेच्या उमेदवाराच्या यादीवरती आपल्याला दिसतो. यामध्ये बघायला गेलं तर पहिलं नाव म्हणजे संदीप जोशी. आता हे संदीप जोशी कोण आहे? संदीप जोशी हे नागपूरचे महापौर राहिलेत. Devendra fadanvis यांचे अत्यंत विश्वासू संदीप जोशी यांना समजलं जातं. नागपूरमध्ये Devendra fadanvis यांचं ग्राउंडवरती जेवढं काम असतं ते सर्व काम हेच संदीप जोशी बघतात. फडणवीस उपमुख्यमंत्री असताना हे संदीप जोशी देवेंद्र फडणवीसांचे मानद सचिव म्हणून नागपूरमध्ये काम करत होते. त्यानंतर मित्रांनो, संदीप जोशी यांनी 2019ला नागपूर पदवीधर मतदारसंघामधून विधान परिषदेची निवडणूक लढली होती, पण ह्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी 2024ला पश्चिम नागपूर या विधानसभा मतदारसंघामधून सुद्धा उमेदवारी मागितली होती, पण त्या मतदारसंघातले जे जातीय समीकरणं होते हे संदीप जोशी यांच्या विरोधात असल्यामुळं संदीप जोशी यांना उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिली नव्हती. आणि आता विधान परिषदेची उमेदवारीची माळ संदीप जोशी यांच्या गळ्यात भाजपने टाकली. त्यानंतर भारतीय जनता पार्टीतलं या यादीतलं दुसरं नाव म्हणजे दादाराव केचे. मित्रांनो, दादाराव केचे हे भाजपकडून 2 वेळा विधानसभेत ते आमदार राहिलेत. आर्वी विधानसभा मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केले. दादाराव केचे यांनी पहिल्यांदा 2004ला या मतदारसंघामधून विधानसभेची निवडणूक लढली होती. 2004ला दुर्दैवाने दादाराव केचे यांचा पराभव झाला. त्यानंतर पुन्हा 2009ला दादाराव केचे यांनी आर्वी या विधानसभा मतदारसंघामधून पुन्हा एकदा नशीब आजमावलं, पण ह्या वेळेस त्यांचा विजय झाला आणि त्यांनी काँग्रेसचे अमर काळे, जे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातून वर्ध्याचे खासदार आहेत, त्यांचा पराभव या आर्वी विधानसभा मतदारसंघामधून दादाराव केचे यांनी केला होता. त्यानंतर 2009, त्यानंतर पुन्हा एकदा 2014ला हे जे दादाराव केचे होते त्यांनी निवडणूक लढली, पण त्यांचा दुर्दैवाने पराभव झाला.
2019ला पुन्हा एकदा दादाराव केचे हे मैदानात आले आणि त्यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडून या मतदारसंघामध्ये निवडणूक लढली आणि ते जिंकून आले. म्हणजे दादाराव केचे यांनी भाजपकडून 2 वेळा विधानसभा निवडणुकीमध्ये प्रतिनिधित्व केले. पण यावेळेससुद्धा दादाराव केचे 2024ला या आर्वी विधानसभा मतदारसंघामधून पाचव्यांदा विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. पण भाजपने त्यांचं तिकीट कापून सुमित वानखेडे, जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे OSD होते, यांना तिकीट दिलं होतं. सुमित वानखेडे यांना तिकीट जाहीर झाल्याच्या नंतर हे जे दादाराव केचे होते हे भारतीय जनता पार्टीवर नाराज झाले आणि त्यांनी मित्रांनो अपक्ष उमेदवारी अर्ज या आर्वी विधानसभा मतदारसंघामधून भरला होता. पण भारतीय जनता पार्टीतल्या वरिष्ठ नेत्यांच्या आश्वासनानंतर दादाराव केचे यांनी आपला अर्ज मागं घेतला आणि आता त्याच बंडखोर दादाराव केचे यांना भाजपने विधान परिषदेची उमेदवारी दिलेली आहे. हे झाले 2 नावं. यामध्ये तिसरं आणि महत्त्वाचं नाव असं की भारतीय जनता पार्टीने नेहमी प्रत्येक निवडणुकीमध्ये एक मेसेज देण्याचा प्रयत्न आपल्या कार्यकर्त्यांना केला आहे की पक्षासाठी काम करा, पक्षासाठी झटा, याचा फळ तुम्हाला नक्की भेटेल. म्हणजे राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्यावेळेस अशोक चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली, त्याचबरोबर गोपछडे यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आली. डॉक्टर गोपछडे हे सुद्धा भारतीय जनता पार्टीतले केडरमधले कार्यकर्ते होते, त्यांना भाजपने थेट राज्यसभेवरती पाठवलं. आणि आता असाच मेसेज भारतीय जनता पार्टी या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा देण्याचा प्रयत्न करते. हे 2 नावानंतर तिसरं नाव आहे ते म्हणजे संजय कोनेवार. संजय कोनेवार हे भारतीय जनता पार्टीतलं केडरमधलं नाव. संजय कोनेवार यांनी भाजपच्या विविध पदांवरती काम केलंय, संघटनेमध्ये काम केलं. संजय कोनेवार हे थेट जिल्हा अध्यक्षापासून तर महाराष्ट्र प्रदेश सचिव पदापर्यंत या संजय कोनेवार यांनी भाजपच्या संघटनेमध्ये काम केलंय आणि या कोनेवारांनाच भारतीय जनता पार्टीने आता विधान परिषदेची संधी दिली आणि आपल्या कार्यकर्त्यांमध्ये एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला की पक्षासाठी काम करा, पक्ष तुम्हाला फळ नक्की देणार. मित्रांनो, हे 3 उमेदवार जे आपण बघितले तर हे तिन्ही उमेदवार जे आहेत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे. संदीप जोशी तर त्यांचे नागपूरमध्ये सावली म्हणून ओळखले जातात. त्यानंतर दादाराव केचे यांना जी विधान परिषदेची उमेदवारी दिलेली आहे ती मुख्यमंत्र्याची OSD Sumit Wankhede यांचं सीट ज्यावेळेस आर्वीमध्ये धोक्यात आलं होतं त्यानंतर दादाराव केचे यांना विधान परिषदेचा शब्द दिला होता, तो शब्द भारतीय जनता पार्टीने पाळला आहे. त्यामुळं ही जी यादी आहे या यादीवर देवेंद्र फडणवीस यांचा आपल्याला प्रभाव दिसतो आणि हे स्पष्ट होतं की महाराष्ट्र भाजपमध्ये बॉस फक्त देवेंद्र फडणवीसच आहेत. मग ती निवडणूक राज्यसभेची असो, विधानसभेची असो किंवा विधान परिषदेची. धन्यवाद.